करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मराठी कलाकार मराठीबाबत भूमिका घेत नाहीत हे महाराष्ट्राचं दुर्दैव असल्याची संतप्त प्रतिक्रिया मनसेच्या संदीप देशपांडे यांनी दिली आहे. पाहूयात.
हे बघा, जर एखाद्याला एखादी भाषा शिकावीशी वाटली त्याच्यात गैर नाही, पण तुम्ही जे कंपल्शन करता की तिसरी भाषा पहिलीपासून शिकवा, ह्या गोष्टीला आमचाच नाही तर महाराष्ट्रातल्या साहित्यिकांचा, महाराष्ट्रातल्या कलाकारांचा, महाराष्ट्रातल्या जे शिक्षण तज्ज्ञ आहेत त्यांचा, या सगळ्यांचा विरोध सरकारने लक्षात घेतला पाहिजे. एवढं असंवेदनशीलपणे वागून सरकारला चालणार नाही. आत्तापर्यंत आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये आपण दोन भाषा शिकत होतो, आपल्याला कुठे अडचण आली का? आत्ता आडमार्गाने ही हिंदी सक्ती करायची गरज काय आहे, हा आमचा मूलभूत प्रश्न आहे. आज तुम्ही बघा, कमल हसन असतील किंवा दाक्षिणात्य अभिनेते प्रकाश राजांचं मी परवा हे बघितलं, त्यांचं एक मला असं वाटतं कुठेतरी इंटरव्ह्यू होता या हिंदी चॅनलवर इंटरव्ह्यू होता, तिथे ठामपणे त्यांनी हिंदी सक्ती का नको या विरोधात भूमिका मांडली. दुर्दैवाने आपले मराठी कलाकार, आता परत मी ते वाक्य बोलत नाही कारण त्याच्यावर गदारोळ होईल, पण त्यांनी अभिमानाने वागायला पाहिजे. नाही, कसं आहे, एक लक्षात ठेवा, पक्षाची भूमिका मांडत असताना तुम्हाला लोक तुमच्या आता टीका करणारे कोण आहेत? आता मी जेव्हा यूट्यूबवर वगैरे सगळ्या गोष्टी येतात तेव्हा खाली खूप असतात, हा भाजपचा दलाल आहे, हा भाजपचा भडवा आहे, हा भाजपचा हे आहे. ज्यांच्याबरोबर 19 वर्ष मी राहिलो त्या राजसाहेबांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे मला माहिती आहे. त्यामुळे असल्या भुंकणाऱ्या कुत्र्यांबद्दल मी विचार करायची मला गरज नाही. आणि कोळीसारखे लोक ज्यांनी आयुष्यात महिलांचा कायम अनादर केलेला आहे, ते माझ्या बायकोबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल आता बोलायला लागले. म्हणजे एवढं शिवसेनेचं फ्रस्ट्रेशन आलंय की ते आता माझ्या कुटुंबावर यायला लागले. मी आयुष्यात नेहमी एक गोष्ट पाळलेली आहे, मी राजकारणाच्या वेळेला राजकीय व्यक्तींबद्दलच बोललेलो, कोणाच्या कुटुंबाबद्दल बोललेलो नाही. तर सगळ्यांनी ही रेड लाईन पाळली पाहिजे. आणि माझी बायको, माझी पत्नी ही MPSC pass होऊन सरकारी सेवेत आहे. ती काँग्रेसच्या काळातही होती, उद्धव ठाकरेंच्याही काळात होती आणि आता भाजपच्याही सरकारच्या काळात आहे. त्यामुळे आणि ती 10वीलाही मेरिटला होती, 12वीलाही मेरिटला होती, त्यामुळे ती कोणाच्या तरी मेहरबानी ती तिथे नोकरी करते हे जे काय कोळी म्हणाले, त्यामुळे त्यांच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन आणि शिवसेनेच्या महिलांबद्दल असलेल्या वृत्तीबद्दलचं दर्शन घडता येईल. आणि आम्ही आजपर्यंत कधी कोणाच्याही कुटुंबावर गेलेलो नाही, हे शिवसेनेने भान बाळगावं. आम्ही रेड लाईन पाळली आहे, तुम्ही पाळा. जर आम्ही पाळायची सोडली तर मग खूप गोष्टी वेगळ्या घडतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.